हॅलो मंडळी, कशा आहात सगळे? तर चला आज आपण बनवणार आहोत चिकनपासून बनवणारी एकदम सोपी, साधी, कमी वेळात बनणारी chiken curry. आता ही जी करी आहे त्याला एकदम असा जास्त करी नाही आहे. आपण आपल्याला कमी करी हवी असेल तर कमी, जास्त हवी असेल तर जास्त बनवू शकतो. तर बघा दिसायला किती चमचमीत दिसते आणि खायला पण खूप टेस्टी बनते अशी ही करी. चला बनवायला सुरू करू. तर मी एका कढईमध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता छान असा तडतडला, बघा छान असा तडतडतोय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन मीडियम कांदे आपण घेतलेले आहेत, त्याला कापून घेतलेलं आहे. त्याला छान असं थोडंसं परतायचं आहे, एकदम लालसर असं होऊ द्यायचं नाही. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक मोठा चम्मच लसूण अद्रकची पेस्ट टाकत आहोत आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करत आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो टाकलेला आहे. आता कांदा, लसूण, अद्रक आणि टोमॅटो हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपले कांदा आणि टोमॅटो लवकर शिजावेत म्हणून. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं शिजल्यानंतर बघा छान असं दोन तीन मिनटं तुम्हाला शिजल्यासारखं दिसतंय. त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच धना पावडर टाकायचा आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर टाकायचा आहे, अर्धा चम्मच आपण हळद टाकलेली आहे आणि एक मोठा चम्मच आपल्याला लाल तिखट वापरायचा आहे. आता ह्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला मसाला खाली शि जळू नये म्हणून. तर ह्याच्यामध्ये मी एक छोटीशी वाटी, अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, ही अर्धी वाटी टाकलेली आहे आणि छान असं मसाला शिजू द्यायचा आहे. तर दोन तीन मिनटात आपला मसाला चांगला शिजून जाईल. आता हे जे ल chiken आहे ते मी तीनशे ग्राम chiken घेतलेलं आहे, त्याला मी हळद आणि मीठ लावलेलं आहे, म्हणून मी हळद थोडी कमीच वापरली, अर्धा चम्मच वापरली. आता ह्याला छान असं मिक्स होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी दही टाकायचं आहे. तर मी शंभर ग्रामच्या आसपास, शंभर ते एकशे वीस ग्रामच्या आसपास दही टाकलेलं आहे. त्याला छान मी फेटलेलं होतं आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपलं जे chiken आहे ते चांगलं शिजण्यासाठी. तर जी वाटीमध्ये मी दही घेतलं होतं त्याच वाटीने मी तेवढंच वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ह्याला शिजू द्यायचं आहे आता आपल्याला चांगलं. बघा ह्याला चांगली अशी उकळी आलेली आहे.
आणि मग याला उकळी आली आहे, चांगलं थोडंसं शिजतं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायचं आहे थोडं शिजत आल्यावर. आणि बघा छान असं शिजलं आहे. ह्याला एकदा चांगलं हलवून घेऊया आणि ह्याला चांगलं हलवून घेतल्यानंतर ह्याला पण झाकून शिजवायचं आहे. तर पाच दहा मिनटं शिजल्यानंतर एकदा आपण चेक करू. बघा छान अशी आपली चिकनची करी किंवा chiken masala म्हणू आपण हा तयार आहे. एकदम सोपा साधा पण खायला खूप टेस्टी असा बनतो. तर ह्याला छान असं उकळी फुटली आहे, चिकन पण आपलं शिजत आलं आहे, छान असं चिकन शिजलेलं आहे. आता तुमच्यावर आहे तुम्हाला याची ग्रेव्ही किती वाढवायची किती कमी, पण याला जास्त ग्रेव्ही नको, थोडीशीच ग्रेव्ही करा, कारण मसाला जो टोमॅटो कांद्याचा मसाला तो खूप टेस्टी लागतो. तर आपली चिकनची भाजी तयार आहे. बघा किती छान अशी आपली भाजी बनलेली आहे. वीस मिनिटामध्ये ही चिकनची भाजी तयार होते. तर हिला छान असं आपल्या नॉनव्हेजच्या थाळीमध्ये आपण सर्व केलेलं आहे. किती छान दिसते, खूप टेस्टी बनते, नक्की ट्राय.